चिकना चिकना मावरा माझा. Happy birthday to you, happy birthday to you. Vithoba Rakhumai, Jai Jai Vithoba Rakhumai.
आहा, असं रंजिताचं प्रेम दिसतंय याच्यात फुल.
खुल जा. शुभ सकाळ मंडळी, कसं काय, मजेत आहात ना? आज बघा आमच्याकडे कोण आलंय, अमिता आणि पूर्वा. अमिता, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, चल किचन मध्ये.
काय सरप्राईज आहे?
चल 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 चल, डोळे बंद कर. चलो चलो चलो. पूर्वा, तू पण डोळे बंद कर. टिडिंग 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 टिडिंग, चलो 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 चलो, सरळ चल चल सरळ चल.
कुठे जायचंय?
हा, आता डोळे उघड, खुल जा.
क्या खाओगे आप?
क्या खाओगे आप? ये खा, पापलेट खाणार, बांगडा खाणार, मुशी खाणार की टोळ खाणार? सांग काय खाणार?
अरे मी ह्याला सांगितलेलं भावा मला फिश पाहिजे, मला मच्छी खायची, आणि हे एवढं
मच्छी आणलंय.
थोडा थोडा हटके मागवलाय तुझ्यासाठी खास.
पण
माशांची मेजवानी,
मला सगळं खायचं.
नेहमीचे मासे नाही, काहीतरी वेगळं.
माशांची मेजवानी कशी वाटली?
हे काय आहे?
मस्त आहे ना?
हे मासे आहेत.
मस्त आहे ना? सगळं खायचंय तुला.
हे भारी आहे. म्हणजे हे सगळं मी बघितलं नव्हतं एवढं. हे सगळं म्हणजे हे फक्त असं ब्लॉग मध्ये बघायचे मी, पण आता हे असं समोरासमोर खरंच हे
हा, खरंच आहे, खरंच आहे.
तुला काय खायचंय पूर्वा?
चुंबेश्वरी
मी पापलेट.
पापलेट, ओके,
मी हे सगळं
सगळं खायचंय,
सगळं.
मी सगळं आणि मला चुंबेश्वरी तू, मी आज पोळे खाणार आहे.
सगळे मासे तरी छान आहे.
हा.
चुंबेश्वरीच्या हातचे पोळे जे फक्त
वर्ल्ड फेमस.
पोळे पोळे
एवढे पोळे एवढे वर्ष फक्त बघत होते, ते आज मी खाणार आहे.
वर्ल्ड फेमस. आज खायचे. हो,
आज मी माहेरपणाला आले, सो मी एकदम रिलॅक्स आहे.
बरोबर.
म्हणून तुझी खास सोय केली.
गड गड गड.
येस.
म्हणून तुझी खास भावाने सोय केली. सकाळी आम्ही फोन करतो, कुठे गेले हा, अजून नाही आला, कुठे गेला? ओवीला सोडायला शाळेत गेले का? कुठे गेला? आई आलंच नाही, आलंच नाही, कुठे? म्हणजे बहिणीसाठी मासे आणायला गेले.
हा, ही मला
माझा भाऊ ग.
ऐक ना, तिने मला मेसेज केला, मी अंधेरीवरून ट्रेन सुटली. हा, मग तिला मी पण रिटर्न मेसेज केला, शॉपिंग फॉर you.
हा हा हा, अच्छा.
ह्याच्यामध्ये ग्रीन कलरचा काटा असतो.
हा ग्रीन का दिसतोय?
तू नेहमी नेहमी ग्रीन बघितला नसेल ना, काटेवाली फिश ही ग्रीन
कारण याच्यामध्ये
हिरवी टोळ.
तिला दाखव.
हे बघा, ही आहे हिरवी टोळ.
अच्छा, ही हे आहे ते टोळ.
हे बघ, ह्याच्यामध्ये हा आहे बघ, हा जो हिरवा हे दिसतो ना हिरवा,
येस.
हिला हिरवी टोळ बोलतात.
हा हिरवी टोळ म्हणतात. हिरवा काटा असतो ह्याच्यामध्ये, थोडीशी हिरवट दिसते.
आणि मुशी आहे ना, ही सगळ्यात भारी, तुला आवडेल हा. एक नंबर, इतकी चविष्ट आहे ना.
एक नंबर फ्रेश आहे यार. आणि मसाला फ्राय केली ना की अजून टेस्टी लागते हा मुशी. ह्याचं कालवण पण खूप टेस्टी लागतं मुशीचं. घेऊन शिजार ताजा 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 ताजा, चिकना चिकना मावरा माझा, घेऊन शिजार ताजा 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 ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
एक नंबर.
आणि पापलेट सगळं ताजी ताजी मस्त.
आणि पापलेट मस्त चमकताय, चांदी आहे चांदी, पापलेट पे लगी चांदी आहे.
चांदी सच्ची काय फ्रेश मच्छी आहे यार.
हे बघा
एवढं प्रेमाने आणलंय भावाने.
अरे लाड आहेत ते, लाड आहेत माझे ना भावा.
Tick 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 tick. मासे स्वच्छ धुवून झाले आहेत. आता सगळ्यात आधी मी पिळते लिंबू, हिरवं वाटण 1 चमचा, घरगुती लाल तिखट मसाला, काश्मीरी मसाला 1 चमचा, थोडीशी हळद आणि मीठ. 1 चमचा हिरवं वाटण, घरगुती लाल तिखट मसाला 2 चमचे, काश्मीरी मसाला, हळद, मीठ. अगोदर असा छान मसाला सगळा एकत्र करून घ्यायचा आणि नंतर मग तो मसाला लावायचा छान. आता लिंबू पिळून घेऊया. मसाले छान मस्त लावून ठेवायचे, मॅरिनेशन करून ठेवायचं. जेवढं जास्त होईल ना तेवढी छान चव वाढत जाते. पहिला आपण करूया टोळ मसाला फ्राय. आता हिरवं वाटण टाकूया. वाटण छान शिजलेलं आहे, टोमॅटोला मस्त पाणी सुटलं त्यामुळे. हे बघा, ते दिसते की नाही असं. आता यामध्ये मी हे चिंचेचं पाणी टाकतेय.
जरा एक कड येऊ द्या. तेल सुटलेलं आहे. वाव, व्यवस्थित छान मस्त असा मिक्स करते. छानशी सुगंध आलाय आणि तर्री बघा किती मस्त आली आहे रश्याला. आता यामध्ये आपण, आणि हा आता बघा ही जी ग्रेव्ही आहे ना ती एकदम अशी जाड आहे, है ना. आता यामध्ये आपण मासे सोडूया.
आणि पाहुण्यांसाठी जय्यत तयारी चालू आहे. कल्याणी, बहुतेकांना वाटते का इथे आपल्या इथे ना दरवाजा आहे, बंद कर, असं वाटते गॅलरी किंवा बाल्कनी आहे, तसं नाहीये, कपाटच आहे इथे सगळे डबे ठेवायला वगैरे.
गॅलरी आहे.
आणि इथे मॅडम जोरदार चालू आहे, एकदम स्विमिंग पूल बनवलाय
माशांचा
माशांचा. आणि किती प्रकारचे मासे आहेत बघा आज, किती प्रकार. आज वेगळा आणायचा प्रयत्न केला थोडेसे, नेहमीची सुरमई कोळंबी सोडून.
टोळ आणली आज, टोळ टोळ.
पुढच्या वेळेला पण पाहुणे आले तर काहीतरी वेगळं आणता येईल ना. अमिता, आता कसं वाटतंय बघून? आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय.
लय भारी वाटतंय.
आणि ते पण रंजिताच्या हातचं खायला मिळणार आहे मला. हा, so I am lucky.
मच्छी खाली लागू नये म्हणून पाणी टाकलेलं होतं टोपात. आपले मासे झालेले आहेत. आहा, वाव, मुशीचं कालवण झालेलं आहे आणि तर्री पहा किती छान आहे. हे बघा, मस्त मुशी शिजलेली आहे आणि आपलं मुशीचं कालवण तयार झालेलं आहे. आता मुशी फ्राय करायची आहे. पापलेट सगळ्यात शेवटी घालणार, कारण की पापलेट रवा फ्राय करायचे आहेत. आता करूया बांगडा फ्राय. मसाला फ्राय छान लागतो बांगडा. लसूण टाकायला बघा मी विसरली, कोई बात नहीं, हम साइड से डाल सकते हैं लसूण. बघा आता तुम्ही म्हणाल तवा छोटा आहे, पण तवा जरी छोटा असला तरी तो लोखंडी तवा आहे, तर मग म्हणून मी हाच तवा घेतला. चव छान येते लोखंडी तव्यावरती माशांना. पापलेट रवा फ्राय करते आता, बाकी सगळे मासे करून झालेले आहेत.
ही आहे शीतल, तर या पण आमच्याकडे कामाला आहे. बस आज तिचा वाढदिवस आहे आणि मला आता सकाळी कळालं बरं का, मला सकाळी सांगितलं, कुणी सांगितलं मला सकाळी किचनमध्ये, हा आईंनी सांगितलं की शीतलचा बर्थडे, तर म्हटलं चला आता आज केक कट करूया
मी
म्हणून आणला शीतलसाठी एक केक.
शीतलचा.
ये
आणि एक प्रश्न आहे केक कापायच्या आधी, खूप जण विचारतात की मंजूताई का नाही आली प्रोग्रामला.
हा
आम्ही तर तुला पण प्रश्न पडला असेल ना, मंजूताई का नाही आल्या?
हो,
ना.
हा ताई का नाही आल्या तुम्ही सांगा, कारण बताओ.
कारण बताओ.
कारण बताओ,
दुनिया
पूछ रही है.
दुनिया पूछ रही है.
दुनिया पूछ रही है.
तुम्ही वेळ संध्याकाळची दिलेली होती आणि माझ्या घरी मला पण काम करावं लागेल.
तुम्हाला इथून घरी पोचायला किती वेळ लागतो?
अर्धा तास आणि पूर्ण 1 तास.
नाही नाही, ट्रेननी नाही, तिकडं पूर्ण 1 तास.
हो.
पण गाव एकदम मध्ये आहे ना, तिकडनं
हां,
रिक्षा वगैरे पण नाही मिळत.
रिक्षा वगैरे
हो.
पण तुम्हाला मी सांगितलं होतं ना, दोघं जण या आणि राहा आपल्या घरामध्ये.
रात्रीच्या रिक्षा.
मग आणि ठरलं होतं की आम्ही दोघं येऊ, इथे राहू आणि माझं
वर बोलली मी कपडे पण घेऊन येते आई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, कपडे पण घेऊन येते मी.
सगळं झालं.
आल्या आल्या दोघींना विचारलं, म्हटलं काय झालं, तर ते काय
मग कॅन्सल का झालं?
त्यांना सकाळीच 5:30ला कामाला जायला लागते, तर ते बोलले नाही जमणार.
आणि मुलाची पण शाळा असते लवकर,
7ची शाळा असते मुलाची.
मुलाची शाळा.
कारण कळलेलं आहे. चलो आता आपण
आम्ही समजू शकतो, पण आपला कस्टमर आहे आपला.
एवढं सगळं विचारल्याबद्दल thank you सर्वांना.
तुमची खूप आठवण काढतात. आणि आणि कल्याण रंजिता की मंजुताईचा मेकओव्हर कधी करणार आहेस?
लवकरच लवकरच, हा लवकरच.
त्या दिवशी काम नाही, फक्त मेकओव्हर होणार तुमचा.
Only makeover.
हा, आपल्या इव्हेंटमध्ये ना सगळ्यात जास्त मिस केलं असेल मी कोणाला तर प्रार्थनाला.
ओके.
हो,
प्रार्थनाला, हो प्रार्थनाला.
हो ना, प्रार्थना नव्हती त्या दिवशी.
प्रार्थना. Yes yes yes.
प्रार्थनाच्या जावेला बरं नाही आहे, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, तेही ICUमध्ये. सो त्यांचं करण्यासाठी वगैरे सांभाळण्यासाठी कोण नव्हतं, तर त्याच्यामुळे ती तिथेच होती. मग तिची जरा धावपळ होत होती ना, घरी जायचं, मुलींचा डबा करायचं, मग हॉस्पिटलला जायचं, म्हणून मग ती बोली मला नाही जमणार आहे. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही.
चला, कल्याणी आली का?
आले झोपायचं नाही.
चल ए आई, दाखव दाखव जरा.
कसं फ्रेश गुल्लू आला.
ए बुवा आला, बुवा आला.
काय बोलायचं,
ते फक्त झुला देत जायचं आम्ही.
आणि बाळाला झोपवायला घेतलेलं.
ती मस्त केक आहे, कलरफुल एकदम.
छान आहे ना. हे काय इंग्लिश मध्ये काय लिहिलंय?
ए स्पेलिंग काय तुझ्या नावाची?
बरोबर आहे स्पेलिंग.
SHI आहे का डबल ई आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
SHEE. Sheetal.
बरोबर स्पेलिंग लिहिली.
शाळेचं नाव सांग, शाळेचं नाव सांग.
साडे
साईश्वर सेवाश्रम विद्यालय Boisar.
Vidyalaya Boisar.
Sheetal, तुझ्या शाळेचं नाव काय?
आर्यशा.
अरे इथे पालघर.
पालघर.
पालघरची हो.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sheetal, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बार बार
दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों Happy birthday to you, Sheetal. Happy birthday to you, Sheetal. Happy birthday to you, Sheetal. Happy birthday to you.
चला.
चला, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मोठी हो, खूप.
सगळ्यांना thank you. अरे वा, प्रथाकडून गिफ्ट.
तिच्याकडून हे गिफ्ट. प्रथाकडून, प्रथाकडून,
प्रथाकडून, प्रथाकडून, प्रथाकडून.
अरे प्रथा,
Thank you.
ओवी मिस करेल.
चला
बघते त्या पिशवीकडे बघते काय आहे
चला.
ते काय काय
त्याच्यात. चालेल.
बसा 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 बसा.
जमेल तुला खाली का वरती बसते?
हा, तू वरती बस, तू वरती बस.
नाही बस. नाही, अरे तुझ्यासाठी काय पण.
एक नंबर.
बाप रे बाप, तुमच्यासाठी काय पण.
लेकीसाठी, लेकीसाठी खाली.
मग
अच्छा,
हा
हा, हिला बागडा रे बाबा, बागडा जास्त आवडतो तिला.
मध्ये जागा ही करून.
बांगडा माझा फेवरेट आहे.
पापलेट, मुशी मसाला फ्राय, पोळा, भात तर हवाच, मासे हवेत, मासे आहेत म्हणजे है ना. आणि ही आहे टोळ मासा, हा टोळ मासा, ठीक आहे, हिरव्या काटेचा, आणि मुशीचं कालवण आणि मुळा कांदा
मुळा कांदा म्हशीचं कालवण आणि बांगडा.
आणि बांगडा.
बांगडा, बांगडाच विसरले बघा, वेगळा ठेवलाय बांगडा.
माझा मेन बांगडा कशी विसरली तू? हो हो, मी या पोळ्याला हात लावते आता. म्हणजे विचार कर,
हा.
खूप इच्छा होती खायची.
जे व्लॉग मध्ये बघितलेले एवढे सगळे. मी बोलूच नाही शकत आहे. काय टेस्ट आहे ही, खूप वेगळी टेस्ट आहे, फुल वेगळी टेस्ट आहे.
फुल गावची टेस्ट.
अशी टेस्ट नाही, खूप वेगळं आहे, खूप सुंदर,
हॉटेलवाली नाही आपली, रेस्टॉरंट.
पण कशी वाटली कालवणाची टेस्ट?
खूप मस्त.
मस्त.
म्हणजे घातल्या घातल्या टेस्ट कळते माहिती, चावायची पण गरज नाही लागत आहे ती.
ज्यांचे फक्त व्लॉग्स बघितले, त्यांच्या हाताचं खाणं हे तर, आणि खरंच खूप मस्त आहे टेस्ट.
Lucky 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 lucky. आहा, असं रंजिताचं प्रेम दिसतंय याच्यात फुल.
चांगला आहे का?
कसं आवडलं?
पण काय बनवतेस यार, कुठून आणते टेस्ट आणि कसं काय करताय यार, हे सगळं नाहीये.
आईकडनं शिकले का सगळं? आईकडनं शिकलेलं आहे.
मी आत्तापर्यंत नाही खाल्लं.
खरंच खूप मस्त आहे.
अंबज्ञ, खरं सांग, इतकं सुंदर, सिरियसली वेगळंच आहे काहीतरी, हे पूर्ण
खरं ना?
म्हणजे मी आता फ्लॉन्ट करू शकते की तुम्ही त्यांचे व्लॉग्स बघता, त्यांच्या हाताचं खाऊन आले मी घरी जाऊन.
जादू आहे. खूप मस्त. मी पहिल्यांदा खाते, टेस्टी आहे.
हा नाही, छान लागते, एकदम टेस्टी लागते ही मस्त.
हा
असा मस्त लांबच्या लांब असतो तो टोळ, मोठी असते अशी वावसारखी.
हो, एवढी मोठी असते वाव सारखी.
मस्त, म्हणजे मीठ वीट एवढं परफेक्ट लागलंय ना एकदम.
मस्त आहे.
छान
मानते तेरे को आई, कैसा सब करती है.
घरात पण केलं पाहिजे आणि बाहेर पण केलं पाहिजे.
नक्की.
आणि ते आमची रंजिता सगळं करते. हां, घरातलं सांभाळून बाहेर करते सगळं.
हॅट्स ऑफ आहे. मला हे तर कळतच नाही, तर जादूच आहे काहीतरी, एवढं जबरदस्त झालंय.
आणि आमच्या छकुल्यानी ना आंघोळ नाही केली अजूनपर्यंत. हा बुरशी
हा. बुरशी.
दुपारी आंघोळ करते ना ती, आणि आज थोडासा अजून उशीर झाला.
आंघोळ नाही केली, रोज दुपारी आंघोळ करते. जर तू तिची आंघोळ घाल तिथपर्यंत.
हा. हा, आंघोळ घालते आधी.
हा,
सोमेश्वरी, कुठून सगळं शिकलीस ग हे?
चुम्मेश्वरीला तिच्या मिस्टरांनी शिकवलं.
खरंच काय बोलते?
अरे आईला काहीच येत नव्हतं. तुला मी सांगू ना, आईच्या माहेरी आणि कल्याणीच्या माहेरी पद्धत पूर्ण वेगळी आहे. फक्त लसूण घालतात त्याच्यात, नाही चिंच वगैरे काय टाकत नाही.
मला हो, फोडणीला लसूणच घालतात.
मासे नसतात ना त्या बाजूला, जास्त चिकन वगैरे खातात.
मला माझ्या नवऱ्याने सगळं शिकवलं आणि त्या रोहन सांगेल सगळं.
काय सांगते?
तर बाबांना यायचं जेवण बनवतं, तिला काहीच येत नव्हतं, बाबांनी शिकवलं तिला. आणि कल्याणीला पण ही पद्धत माहिती होती, इथे आल्यावर शिकली कल्याणी खायला. त्यांची वेगळी आहे ना? नाही ताई, वाड्याला तुमच्या माहेरी वेगळी आहे ना पद्धत?
हो. हो हो.
ताईंचं पण मंजूताई, मंजूताई नाही,
मंजूताईंचं आणि ते सेम आहे. अरे मस्त.
आहे.
मंजूताई आई आणि कल्याणीचं माहेर सेम आहे, पद्धत पण सेम आहे त्यांची.
मी पण वाढायची.
आणि आमची या भागातली पद्धत वेगळी आहे.
हे बाबांनी सगळं शिकवलं. एवढी चिंच घ्यायची, एवढ्याला एवढं.
आता खूप जण असं म्हणतात ना की तुम्ही मासे मासे खातात. आता समुद्र तू बघतेस ना, आज जाऊन बघशील तू. आणि हे तू मुशी बघ, इथे खा आणि तू मुंबईच्या कुठल्याही हॉटेलमध्ये खा, तुला फरक जाणवेल.
नाही, खूप फरक आहे. फिश मध्ये कळतंय माहितीये, इतकं फ्रेश. आणि मगाशी पण त्या तू दाखवलं ना, जेव्हा सरप्राईज दिलंस ना, एकदम फ्रेश मच्छी आहे.
हा
आणि कसं बोलताय माहितीये, टेस्ट माझ्या मते खूप नॅचरल असतील इकडे सगळ्या गोष्टी.
हो,
जे भाजी पण आता मी येताना जेवढं सगळं बघवते ना, भाजी बोल किंवा फुलं वगैरे एकदम अशी ताजी ताजी, एकदम फ्रेश एकदम.
आता तुला मी संध्याकाळी जिथे घेऊन जाणार ना तिकडे ताजी भाजीपाला वाडीतला मिळेल तुला.
सगळ्या वाडीतला. हो,
आपण बघूया सगळा, वेगळे वेगळे काय काय बघायला मिळेल तुला. पूर्व आवडला ना?
खूप मस्त, म्हणून मी काही बोलतच नाही, मी जेवतेय कॉन्सन्ट्रेट करून.
हा, ऍक्च्युली बोलायला शब्द नाही आहेत, खरं सांगते मी, इतकं सुंदर झालंय ना.
वरती बसायला पाहिजे होतं तुम्ही.
नाही नाही नाही, हे मस्त आहे, खाली
नाही नाही, हे
बघ ना, ती खाली बसली ती.
बसून नाही जरासा आरामात एकदम एकदम.
हे कम्फर्टेबल आहे.
ये.
ये ना.
चला, आज कधी नव्हे ते मॅडम पण जोडीला बसते आमची. मला पण सवय झालाय मॅडम बोलायची यांच्या जोडीला.
Madam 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 madam.
madam
आणि ना मला या रश्श्यातला ना टोमॅटो खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी टोमॅटो टोमॅटो जास्त घेते. तसं मस्त असा छान लागतो
खरंच मस्त लागते याची
ओल्या बोंबला बरोबर ना
तिखट तिखट असा.
अरे
पोळा पण एक नंबर.
पोळ्याचा बोंबलाचा रस्सा आणि पोळा.
हा बोंबलाचा रस्सा पण खूप छान होतो हा, असा मस्त लागतो सगळं.
मला तू इकडे पण येऊ, एक जरा पण नको येऊस, फुल पॅक
तू दे,
ए काय काय का
आहे.
तू दे, तू दे, दे तिला.
ए खा खा एकाच घे का.
तू दे अजून दे, अजून दे थोडासा.
भावा तेरे लिए ले रही हूँ मैं अभी अजून काय, मला मच्छी खायची आहे, मच्छी खायची
हा आज
आणि थोडा
भुजिंग पण खायचं होतं.
बघ
अजून भुजी खायचं
हा.
ना, नंतर ते पण खायचं अजून.
आहे. जेवण झालेलं आहे. सुनील, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त आहे.
ते विशाल
नाही नाही, तुझ्या भावाच्या लग्नाला गेलेलो.
पोटात जागा आहे ना?
इथपर्यंत जेवले.
आपल्याला आता बीचवर जायचं आहे.
आता बीचवर जायचंय ना आपल्याला.
मी 2 दिवस नाही जेवणार आहे.
हा तर छेडाभाऊचा डायलॉग आहे.
2 दिन में खाना खा सकती हूँ ऐसा खिलाया है मी तिथून उठू नाही शकत होते अशी माझी.
2 दिन में खाना नहीं खा सकता. तुम्ही काहीच नाही खाल्लं.
एवढे सगळे मासे खाल्ले.
नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली.
साईडला साईडला हो.
नाहीये घरामध्ये, नाहीये, नाहीये
अरे कुठे आहे ते तर बघ, तुला दिसते का?
घरामध्ये तर बघ.
ही अमिता मावशी आहे.
ही अमिता मावशी आहे.
माझ्या का गुंडू
आधी छकुलीला भेटू दे.
ती जशी आली ना ती हसतच आली मला ती.
लाजू नको, दीदी आहे.
तिला काय माहिती काय गेम बसा.
गेम वरती दाबा आधी.
हा.
स्टार्ट वरती गर्ल की बॉय प्रेस.
गर्ल.
आता एक नंबर वरती प्रेस. रूल्स दिसले आहेत ना? रूल चेक करा.
Don't get angry, don't be sad and don't be so happy.
Don't be sad, don't be so happy. Baby.
Baby.
Thank you.
आणि हे पण तुझ्यासाठी.
काहीतरी आहे त्याच्यात, गिफ्ट आहे.
आता आम्ही चाललेलो आहोत कुठे?
बीचला.
बीचवर. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता पाहायला मिळणार आहे. हा बाळा, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
एकदा विठोबा रखमाई बोल.
रेकॉर्ड केला आता आणि म्हणजे आम्हाला ते बोलायला लागू नये, कंटिन्यू आम्हाला ते चालू आहे, मग तिथे चालू ठेवणार असं आहे ना बाबू?
रेकॉर्ड केला. ओ हा, केवढं हुशार आहे हे पोरग बघा.
अरे अनु.
आताची मुलं एवढी हुशार आहेत. चला आता निघायचा.
सगळ्यांना येस.
ए माऊली, जायचं आपण, चला.
ए टोपी नाही टोपी.
तर म्हणजे आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या इकडच्या केरे बीचवर आणि तिकडे आम्ही भरपूर करणार आहोत मजा. उद्या सकाळी 9 वाजता पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. And always keep smiling and bye.